चला आज बनवूया एकदम झणझणीत असं टेस्टी खारं वांगं. त्यासाठी सर्वात पहिलं आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेत, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मिक्सरला आपल्याला काय करायचं बारीक वाटून घ्यायचं आहे, पण आपल्याला याच्यात पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा, वाटण आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. त्याच्यापूर्वी आपण काय करूया, यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचे आणि चिमूटभर असं मीठ टाकायचं बघा. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आता इकडे बघा मी पाव किलो वांगे घेतलेत, तर वांगे असे छान चिरून घेतलेत आणि याचे पाठीमागचे अर्धाले देठ कट करून घेतलेत बघा. वांगे व्यवस्थित बघून घ्यायचेत, किडलेले आहेत की नाही, ते काळे पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेत आपण. आता इकडे आपण एक ताट घेतले, त्याच्यामध्ये हा आपण जे वाटण बनवून घेतले ते घ्यायचे बघा. पाणी न टाकता वाटा म्हणजे व्यवस्थित भरले जातं, पातळ जास्त क म्हणजे हो करायचं नाही आपल्याला. पाण्याचं एक थेंब पण नाही टाकलं मी वाटणामध्ये, लसूण टाकला होता आणि कोथिंबीरमुळे व्यवस्थित असं ओलावा भेटला त्याला आणि वा बारीक झाले. त्यानंतर इकडे एक चमचा मीठ घेतले आपण. आता पहिलं हे वांग्यामध्ये काय करायचं, मीठ भरायचं, त्यानंतर हे जे आपण वाटण बनवले हे भरायचं, जेणेकरून वांगं सपाक लागणार नाही. तर वांग्याला थोडंसं मीठ जास्त लागतं आणि हा वाटण आहे आपल्याला ना असं दाबून भरायचं बघा व्यवस्थित. अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून भरा. तर पूर्ण वांग्यामध्ये आपण हे असं मीठ भरून घ्यायचं पहिलं, त्यानंतर हे वाटण भरून दाबून असं भरायचं वाटण. तर सर्व वांगे मी पहिले मसाला भरून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. ते बघा अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून याच्यात मसाला भरून घ्यायचा आपल्याला. तर वांग्यामध्ये पूर्ण मसाला आपला भरून झाला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि थोडासा असा आपला हा मसाला उरला आहे, तर आपण आता नंतर आपल्याला हा पण यूज करायचा आहे. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली, कढईमध्ये आपल्याला एक कांदा बारीक चिरून घेतला तो टाकायचा आहे. त्यानंतर याच्यात दोन चमचे तेल टाकायचं आहे, कढीपत्ता आणि कांदा आपल्याला बघा छान असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा दोन तीन मिनटं व्यवस्थित फ्राय झाला की त्याच्यात मी थोडी कोथिंबीर टाकली आणि एक चमचा हळद टाकली, कारण हळद आपण वाटण्यात टाकली नाही म्हणून मी इथे हे तेलामध्ये टाकली कांद्याचं त्याच्यात. तर हे एक मिनटं परतून घेतलं की आपण हे जे वांग्यामध्ये मसाला भरून घेतला ते वांगे याच्यात टाकायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे बघा. याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली मी. आता हे आपल्याला वाफेवर बनवायचं आहे, तर ते जे उरलेलं वाटण होतं आपल्याला ते पण सगळं याच्यामध्ये टाकायचं बघा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
ते मिक्स करून घेऊ आपण. आणि याला पा काय करायचं आपल्याला बघा, तर हे आपल्याला वाफेवर बनवायचं आहे ना, तर खाली लागू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. त्यानंतर व्यवस्थित मिक्स झालं त्याच्यावर बघा आता पाण्याचा फक्त आपल्याला असा शितोडा द्यायचा आहे, याच्यावर पाणी जास्त टाकायचं नाही, फक्त हाताने थोडंसं असं शितोडा मारायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि तीन ते चार मिनटामध्ये आपली ही वांगी खारं वांगं तयार होईल. तर येते बघा तीन चार मिनटात मी याला ना मध्ये एकदा हलवले, ते बघू शकता तुम्ही. आणि झाकल्यानंतर वाफेमध्ये अजून व्यवस्थित शिजलं जातं. तीन चार मिनटामध्ये आपलं हे खारं वांगं असं तयार झालं आहे झणझणीत असं, तुम्ही बघू शकता. त्या आता आपण गॅस बंद करूयात. तेव्हा मस्त असं खारं वांगं तयार झाले. कोणाकोणाला आवडतं असं नक्की सांगा मला. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकली. आणि वांगं बनवताना जाड तळाचं भांडं घ्यायचं, म्हणजे ना खाली जळणार नाही. जर पातळ भांडं घेतलं ना तर लगेच सगळं करपण वांगं. हे वाफेवर बनवतं तर जाड तळाचं घ्या भांडं. तर मस्त असं झणझणीत खारं वांगं तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.